सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे रवळेयां गीतस्त्रवणिं नीर्वसू कथन. रवळा नावाचा एक कुंभार होता. त्याने गीत तयार केले, म्हणजे स्वतः काव्य तयार केले व स्वामींपुढे ते काव्य गाऊन दाखविले. व श्री चक्रपाणी महाराजांना विचारले की देवा, माझे गीत कसे झाले? यावर स्वामी म्हणाले, तुझा निर्वसू होय ऐसे झाले. असे स्वामी का म्हणाले असा प्रश्न आपल्याला पडणे सहज स्वाभाविक आहे. परंतु स्वामींनी शाप दिला असा अर्थ होत नाही, कारण त्याने उच्च प्रकारचे तत्व सामान्यात आणले. उपनिषेधासारखे तत्व गीतामधून गायले. आध्यात्मिक गीतू तात्विक ज्ञान असलेले गीत म्हणून स्वामींना विचारतो की देवा, गीत कसे झाले? तेव्हा स्वामी म्हणतात की तुझ्या वंश पुढे चालणार नाही असे झाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. लीळेचा असा आदर्श आहे की आपल्याला जर गाता आले म्हणजे परमेश्वराची स्तुती चांगल्या शब्दाने करता आली तर करावी. आपल्या शोक्तीने कधी कधी काही शब्दांचा चुकीचा अर्थ निघत असेल तर ते काव्य तयार करू नये अथवा गाऊ नये. त्यापेक्षा परमेश्वर विहित लीळा स्मरण, नामाचे स्मरण करणे चांगले आहे. वाचून देव उदास होतील व आपली क्रिया परमेश्वराला आवडणार नाही असे कार्य करू नये. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे स्वच्छतेतून अनेक जीवांना दान. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. एक दिवस महादाईसाला श्री चक्रपाणी महाराजांची महिमा निरूपण करत असताना म्हणतात, बाई तेथीची क्रीडा ते ऐसे की श्री चक्रपाणी महाराज द्वारका नगरीमध्ये वास्तव्य करीत असताना रस्ते आणि ज्या ठिकाणी बाजार भरतो अशी दोन्ही ठिकाणे झाडून काढून तो कचरा सुपामध्ये भरून उजव्या हातामध्ये सूप व डाव्या हातामध्ये खराटा घेऊन तो कचरा गोमती नदीमध्ये नेऊन टाकत असत आणि जे लोक त्यांना भक्तिभावे भेटले त्या लोकांच्या डोक्यावर ते सूप किंवा खराटा हाणीत असत. ज्यांना खराटा हाणीत त्यांना विद्या प्राप्त होत असे. अशा प्रकारे श्री चक्रपाणी महाराजांनी बावन पुरुषांना विद्यादान केले. अंतर्याग आणि बहिर्यागाचे दातृत्व केले व काही मंत्रजात विहित म्हणजे काही आगमीचे अशा प्रकारे जीवांना विद्यादान केले व अनंता जीवांना दान दिले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. आज जरी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान गावोगावी राबत असले तरी साडेआठशे वर्षांपूर्वी श्री चक्रपाणी महाराजांनी सर्वात प्रथम ग्राम स्वच्छता केली. आम्हा मानव जातीला श्री चक्रपाणी महाराजांच्या ह्या लीळेतून एक आदर्श मिळतो, तो असा की अतिशय तुच्छ असलेले काम सर्वज्ञांनी स्वतः केले व बाह्य कचरा भरून ग्रामस्वच्छता केली व प्रत्येकामध्ये असलेले अंतर्दोष अंतर्घाण ही सुद्धा स्वच्छ केली तर आपणही सर्वज्ञांच्या विद्यादानाला पात्र होऊ शकतो ही शिकवण दिली आहे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.